नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर 26 जुलै रोजी पुन्हा पोषण ट्रॅकरला नवीन अपडेट आलेला आहे आणि तो अपडेट म्हणजे आपला 26 24.7. तर जो मागचा अपडेट होता तो होता 24.5. तर हा नवीन अपडेट 26 24, तर हा नवीन अपडेट 24.6 होण्याऐवजी सरसकट त्यांनी 24.7 हा नवीन अपडेट केलेला आहे. तर आपण पोषण ट्रॅकरला तो अपडेट करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोर या ठिकाणी जायचं. तर प्लेस्टोर या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला हे बघा, पोषण ट्रॅकर हे आपलं अपडेट करून घेतलं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्याला बघून घ्यायचं आहे की आपलं जे पोषण ट्रॅकर आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे नवीन बदल झाले. तर आपण बघू शकतो इथं 26 जुलै रोजी हा नवीन अपडेट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन बदल झालेले आहेत. ते म्हणजे hot fix for log in, म्हणजे जे आपण लॉग इन करत होतो, पोषण ट्रॅकर ओपन करत होतो, त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या तर त्या दूर करण्यात आलेल्या आहे. आणि दुसरं म्हणजे रिमूव्ह म्हटलं आहे बघा इथं, तर जे सुपरवायझर सपोर्टिंग म्हटलेलं आहे तर ते जे ऑप्शन होते ते रिमूव्ह करण्यात आले. तर हे दोन बदल इथं झालेले आहे. तर जो पहिला बदल आहे तर तो आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. दुसरा बदल हा आपल्यासाठी खास महत्त्वाचा नाही, परंतु जो लॉगिनसाठी आपल्याला जी अडचण येत होती तर ती अडचण इथं दूर होणार आहे. तर सर्व सेविकाताईंनी प्लेस्टोरमध्ये जाऊन आपलं पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं आहे. तर मी एक सांगू इच्छिते की जे पोषण ट्रॅकरमध्ये दररोज नवनवीन अपडेट येत आहेत तर त्याच्यामुळे बरेच अशा अंगणवाडी सेविकांना हे त्रासदायक वाटत आहे, कारण ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्या नवनवीन अपडेट करत आहेत आणि जे पोषण ट्रॅकरला अडचणी येत आहेत तर त्याच्यावर स्वतःहून मात करत आहेत किंवा त्या दुरुस्त करण्यात स्वतःहून प्रयत्न करत आहात आणि ते दुरुस्त होत नाही तोपर्यंत नवीन अपडेट येत आहे. त्याच्यामुळे बऱ्याच अंगणवाडी सेविका ह्याच्यावर नाराज आहे आणि त्यांनी मला देखील बरेच असे कमेंट केले की ताई तुम्ही बऱ्याच वेळेस नवनवीन अपडेटचं आम्हाला व्हिडिओ टाकत असतात, परंतु ह्या अपडेट हा काही कालांतराने यावा ही अपेक्षा त्यांची देखील आहे आणि माझी देखील आहे. तर पोषण ट्रॅकरला हे जे नवीन अपडेट आहे ते कुठल्या प्रकारचे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला पोषण या ट्रॅकर अपडेट झाल्यानंतर ओपन ह्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे. तर पोषण ट्रॅकर अपडेट करून घेतल्यानंतर आपण इथं बघू शकतो की आपलं जे पोषण ट्रॅकर आहे ते इथं अपडेट झालेले आहे. तर मागचं जे अपडेट होतं 24.5 होतं आणि इथं आपण स्पष्ट बघू शकतो की 24.6 न येता 24.7 अपडेट इथं आलेला आहे. तर तो अपडेट आपण बरेच यूट्यूब व्हिडिओमध्ये बघितले असेल की त्याच्यामध्ये वजन उंची देखील इथं बदल करता येऊ शकते. तर आपण सर्वात पहिले ते लाभार्थी बघणार आहोत की जे आपण ऐकत आहोत की वजन उंचीमध्ये आपण बदल करू शकतो तर ते खरंच आहे का. तर त्याच्यानंतर आपल्याला ते बघण्यासाठी इथं ह्या ठिकाणी बघा, तर आपल्याला इथं होम म्हटलं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्याला बेनिफिशरी हे ओपन करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला असं एक लाभार्थी शोधायचं आहे की ज्याचं आपण वजन, उंची किंवा लांबी ही चुकीची टाकून घेतली, कारण आपल्याला बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलं गेलं आहे की आपण वजन उंची ही बदलू शकतो. तर आपण इथं एक लाभार्थी घेतलं आहे बघा, पल्लवी जसऱ्या. तर त्या लाभार्थ्याची आपल्याला वजन उंची ही बदलून बघायची आहे. तर ह्या ठिकाणी त्याची वजन उंची इथं आपल्याला दिसत आहे. तर ह्याची जी लांबी आहे तर ती आपली 63 आहे आणि वजन 7 किलो 100 ग्रॅम. तर आपल्याला इथं प्रक्रिया करा या ठिकाणी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक सूचना येईल की ते तुम्ही जी उंची टाकली, लांबी टाकली, वजन टाकले ते बरोबर आहे किंवा चुकीचे आहे. जर चुकीचं असेल तर आपण रद्द करा या ठिकाणी क्लिक करून मागे जाऊ शकतो. जर बरोबर असेल तर आपल्याला सबमिट करायचे. तर आपण मागच्या अपडेटमध्ये ज्यावेळेस आपलं वजन उंची ही आपण चुकीची टाकत होतो, म्हणजे उंची आणि लांबी ही जर कमी टाकत असेल तर ते घेत नव्हतं, परंतु या अपडेटमध्ये म्हटलेलं आहे की ते घेऊ शकतं, परंतु ते घेत नाही. बघा इथं सूचना आली आहे की जी आपली हाईट आहे ती आपण जी अगोदर टाकली आहे तर त्याच्यामध्ये बदल होणार नाही. त्याच्यामुळे जी आपण व्हिडिओमध्ये बघितलं आहे की वजन उंची ही आपण बदलू शकतो तर ते बदलू शकत नाही. तर दुसरं आता जे लॉगिंगसाठी अडचण येत होती तर ती आपण बघणार आहोत. तर आपण जे 24.5 होतं तर त्याच्यामध्ये लॉगिंग करत असताना ह्या ठिकाणी लॉगिंग बटन क्लिक केले असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं रिस्पॉन्स मिळत नव्हतं किंवा बऱ्याच अंगणवाडी सेविकांचं ओपन होत नव्हतं. तर ह्या ठिकाणी आपण आता नवीन जे अपडेट केलं आहे त्याच्यामध्ये आपण लॉगिंग करून बघणार आहोत की कुठल्या प्रकारचा बदल झालेला आहे. तर आपण बघू शकतो नवीन अपडेटमध्ये इथं बदल झालेला आहे बघा. तर ह्या ठिकाणी आपलं होम पेज पूर्णपणे बदल झालेला आहे. तर इथं बघू शकतो आपण जे अंगणवाडी सेविका आहे ते इथं आपलं पहिलं ऑप्शन आलेलं आहे. दुसरं बघा इथं सुपरविजन CDPO DPO म्हटलं आहे. तर इथं जे सुपरवायझरचं चिन्ह होतं तर ते देखील इथं बदल झालेलं आहे बघा. आणि त्यानंतर इथं लाभार्थी म्हटलं आहे आणि आपला हा जो पूर्ण होम पेज आहे तर तो इथं बदल झालेला आहे, आपल्याला जाणून आला असेल. तर आपल्याला आता लॉगिन करून बघायचं आहे की जो मागच्या अपडेटमध्ये आपण लॉगिन करू शकत नव्हतो तर ह्या ठिकाणी आपण लॉगिन करू शकतो का. तर आपल्याला अंगणवाडी सेविका ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन झालं, आपल्याला लॉगिन म्हणायचं आहे. लॉगिन म्हटल्यानंतर हे बघा लगेचच आपलं पेज हा ओपन झालं आहे. तर या ठिकाणी आपलं जे पासवर्ड आणि युजर नेम म्हणजे मोबाईल नंबर आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा आपल्याला सेकंद देखील लागलेला नाही, तर आपल्याला लगेचच ते आपलं पोषण ट्रॅकर हे अपडेट झालेले आणि लगेचच इथं ओपन झालेलं आहे. तर आपलं जी बऱ्याच अंगणवाडी सेविकांना अडचण येत होती की लॉगिंग झाल्यानंतर देखील आपलं जे पोषण ट्रॅकर ॲप होतं तर ते ओपन होत नव्हतं. तर ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की आपलं पोषण ट्रॅकर हे तर आपलं जे पोषण ट्रॅकर ॲप होतं तर इथं ते ओपन झालेलं आहे. ओपन झाल्यानंतर आज रविवार आहे, तर बऱ्याच ठिकाणी म्हटलं आहे की आपण बंद या ठिकाणी क्लिक करून काम करू शकतो. तर ते मुळीच करू नका, बंद याला क्लिक करू नका, कारण आपण जे रविवारचे काम असतात ते आपण इथं करू शकतो. आपल्याला बेनिफिशरी ओपन करून बरीच कामं करू शकतो. इथं लाभार्थी नोंद करू शकतो. ह्या ठिकाणी जे दैनिक मार्गदर्शन आहे तर ते ओपन होणार नाही, गृहभेट ओपन होणार नाही आणि मोरमध्ये जाऊन आपण बरीच अशी कामं करू शकतो. त्याच्यामुळे बंद ह्या बटनाला क्लिक करू नका. तर मोर ह्या बटनाला क्लिक केल्यानंतर आपण इथं बघा बरेच असे कामं करू शकतो, जसे आपल्या लाभार्थीची नोंद करू शकतो, वजन उंची करू शकतो, लसीकरण करू शकतो. ह्या ठिकाणी आपल्याला गृहभेट देखील देता येऊ शकते, परंतु आपण डेली ट्रॅकरचं हे काम करू शकत नाही. तर जे नवीन अपडेट आलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपले दोन बदल झाले. होम पेज हा आपला बदल झालेला आहे आणि दुसरा बदल हा आपल्यासाठी तेवढा महत्त्वाचा नाही. आणि जे म्हटलं आहे की आपण नवीन अपडेटमध्ये वजन उंची ही बदलू शकतो, तर ते इथं बदलता येत नाही. आणि दुसरं म्हणजे डेली ट्रॅकरमध्ये जाऊन बंद या बटनाला मुळीच क्लिक करू नका. जर तुम्ही बंद या बटनाला क्लिक केलं तर आपलं डेली ट्रॅकर हे लॉक होण्याची शक्यता असते. तर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर तो तुम्हाला नक्कीच समजला असेल अशी आशा करते. धन्यवाद.